ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी खासदार प्रणिती शिंदे यांच्यावरती घणाघाती टीका केली आहे. तुमच्या बापानं ओबीसी आरक्षणाच्या नरडीचा घोट घेतला, तुम्ही बापाच्या पावलावर पाऊल ठेवत जरांगेला भेटायला गेलात, असं प्रणिती शिंदे यांना उद्देशून लक्ष्मण हाके यांनी म्हटलंय. काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी अंतरवाली सराटी गावामध्ये जाऊन मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि यावरनं लक्ष्मण हाके यांनी ही टीका केली आहे.
प्रणितीताई शिंदे, तुमच्या बापानं ओबीसीच्या आरक्षणाच्या नरडीचा घोट घेतला, त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून तुम्ही मनोज जरांगे सारख्या जातीवादी माणसाला तुम्ही भेट द्यायला गेलात. पण तुम्ही त्यांना हे नाही विचारलं की तुमची मागणी काय आहे. जरांगेंची मागणी आहे की आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे. जर जरांगेच्या जातीला जर ओबीसी मधून आरक्षण दिलं तर मूळ ओबीसी मधला जो सामाजिकदृष्ट्या मागास आहे, जो बलुता आलुता आहे, जो जन्मानं मागच्या शे दोनशे वर्षामध्ये ज्याच्यावरती सोशल डिस्क्रिमिनेशन झालंय, त्या माणसांच्या प्रतिनिधित्वाचं काय होईल? या प्रश्नाचा विचार प्रणितीताई शिंदे तुम्ही नाही केला, तुमच्या बापानं नाही केला.